Brought to you by Oxyrich.
Manikchand Oxyrich, proudly Indian.
Manoj Jarange Patil आणि मराठा आंदोलकांनी मुंबईत धडक दिल्यानंतर शासन खडबडून जागं झालं. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीसांच्या नेतृत्वात आरक्षणासंदर्भात उपसमितीने वेगवान पद्धतीने कामकाज केलं आणि पाचव्या दिवशी जरांगे पाटलांचं आझाद मैदानातलं उपोषण संपलं. विशेष म्हणजे राज्य सरकारने हैदराबाद गॅजेटसह मनोज जरांगे पाटलांच्या जवळपास सगळ्याच मागण्या मान्य केल्या आहेत. राज्य सरकारने मराठा समाजाला कुणबी प्रमाणपत्र देण्यासाठी एक महत्त्वपूर्ण शासन निर्णय म्हणजे GR जारी केलाय. सरकारच्या या निर्णयानुसार हैदराबाद गॅजेटियरमधल्या नोंदी विचारात घेऊन मराठा समाजातल्या पात्र व्यक्तींना कुणबी जातीचं प्रमाणपत्र दिलं जाणार आहे. मात्र यासाठी नक्की प्रक्रिया काय असणार आहे, मराठ्यांना कुणबी दाखले नक्की कसे मिळणार आहेत, ही संपूर्ण प्रक्रिया काय असेल हेच आपण समजून घेणार आहोत या व्हिडिओच्या माध्यमातून. नमस्कार, मी छाया आणि आपण पाहताय Mumbai Tak. सरकारने हैदराबाद गॅजेटियरमधील नोंदी विचारात घेण्याचा निर्णय घेतलाय. या नोंदींमध्ये कुणबी जातीचा उल्लेख कापू किंवा कृष्णाजी या नावाने आढळतो. शेती व्यवसाय करणारा समाज म्हणून या समाजाची ओळख होती. या नोंदींमुळे मराठा समाजाला कुणबी प्रमाणपत्र मिळण्याचा मार्ग आता सोपा झाल्याचा बोललं जात आहे. आता ही जी कुणबी दाखले देण्याची प्रक्रिया आहे त्यामध्ये सुलभता आणण्यासाठी गाव पातळीवर 3 सदस्यांची समिती स्थापन करण्यात येणार आहे. या समितीमध्ये ग्राम महसूल अधिकारी, ग्रामपंचायत अधिकारी आणि सहाय्यक कृषी अधिकारी यांचा समावेश असणार आहे. आता कुणबी प्रमाणपत्रासाठी अर्ज करण्याची पद्धत नक्की काय असणार आहे, तर मराठा समाजातले भूधारक, भूमिहीन म्हणजे ज्यांच्याकडे जमीन नाहीये आणि शेतमजूर किंवा बटईने शेती करत असलेले व्यक्ती यांच्याकडे शेतजमिनीची मालकी असल्याचा पुरावा नसेल तर त्यांनी 13 ऑक्टोबर 1967 पूर्वीचं त्यांचं वास्तव्य दाखवणारं प्रतिज्ञापत्र सादर करणं गरजेचं असणार आहे. हे प्रतिज्ञापत्र सादर केल्यानंतर या प्रतिज्ञापत्राच्या आधारे सक्षम अधिकारी स्थानिक चौकशी करतील. चौकशीमध्ये अर्जदाराचा त्याच्या गावातला किंवा कुळातल्या नातेसंबंधातल्या व्यक्तीशी संबंध जोडला गेला आणि त्या व्यक्तीकडे कुणबी जातीचं प्रमाणपत्र असेल तर अर्जदारालाही कुणबी प्रमाणपत्र दिलं जाईल. या निर्णयाचा फायदा मराठा समाजातले शेतकरी, शेतमजूर, भूमिहीन वर्गालाही होणार आहे. OBC आणि SEBC प्रवर्गातल्या आरक्षणाचा थेट लाभ घेण्याची संधी या निर्णयामुळे त्यांना मिळणार आहे. त्यामुळे अनेक दशकांपासून धुळखात पडलेल्या नोंदींना आता अधिकृत मान्यता मिळणार आहे. आता न्यायमूर्ती संदीप शिंदे समितीच्या शिफारशी नक्की काय आहेत, तर राज्य सरकारने काढलेल्या GR मध्ये माजी न्यायमूर्ती संदीप शिंदे यांच्या अध्यक्षतेखालील समितीच्या शिफारशींचा उल्लेख आहे.
या समितीने मराठवाड्यातल्या 8ही जिल्ह्यांमध्ये कुणबी नोंदी शोधण्यासाठी सर्वेक्षण केलं होतं आणि या शिफारशी सरकारने स्वीकारल्या आहेत. या समितीला हैदराबाद, सातारा आणि बॉम्बे गॅझेटियर लागू करण्याच्या अनुषंगाने अभ्यास करण्यासाठी 31 डिसेंबर 2025 पर्यंत मुदतवाढ देण्यात आली आहे. या समितीने आतापर्यंत हैदराबाद आणि दिल्लीत दौरे करून तत्कालीन निजाम सरकारच्या 5 जिल्ह्यांची माहिती गोळा केली आहे, ज्यामध्ये छत्रपती संभाजीनगर, परभणी, नांदेड, बीड आणि धाराशिव या मराठवाड्यातील जिल्ह्यांचा समावेश आहे. आता या प्रक्रियेत आव्हानं नक्की काय असणार आहेत? तर पहिलं आव्हान हे आहे की समित्यांच्या कामकाजात गती ठेवणं आणि पारदर्शकता राखणं. दुसरं आव्हान हे असेल की खोटे दावे आणि बनावट कागदपत्रांवर अंकुश ठेवणं आणि तिसरं आव्हान हे असेल प्रमाणपत्र पडताळणीतलं शासकीय विलंब टाळणं. हे या प्रक्रियेतले आव्हानं असणार आहेत. या संदर्भातील गावस्तरावर समित्यांना स्पष्ट मार्गदर्शक सूचनाही दिल्या जाणार आहेत. डिजिटल डेटा गोळा करून त्यांचं संग्रहीकरण सुद्धा केलं जाणार आहे. याचबरोबर यात काही अडचण आली तर ती सोडवण्यासाठी हेल्पलाईन आणि ऑनलाईन सेवाही उपलब्ध करून दिली जाणार आहे. या संपूर्ण प्रक्रियेवर नियमित देखरेख असणार आहे आणि ही सगळी प्रक्रिया पारदर्शक करण्याचा प्रयत्न सुद्धा केला जाणार आहे. हा निर्णय मराठा समाजाचा आरक्षण देण्याच्या दिशेने एक महत्त्वाचं पाऊल मानलं जात आहे. खरं तर मराठवाडा हा ऐतिहासिक, सामाजिक, सांस्कृतिक ठेवा जपणारा प्रदेश असून निजामकालीन नोंदी, संत परंपरा आणि विविध राजवटींचा वारसा या प्रदेशाला लाभलेला आहे. सातवाहनांची राजधानी पैठण, देवगिरीचा किल्ला, औंढा, नांदेडसारखी धार्मिक स्थळं, याचबरोबर संत नामदेव, संत ज्ञानेश्वर, संत एकनाथ, संत तुकाराम यांच्या कार्यामुळे या भूमीचा लौकिक सर्वदूर पसरलाय. 17 सप्टेंबर 1948 रोजी हा प्रदेश भारतीय संघराज्यात विलीन झाला. त्याआधी म्हणजे निजाम काळातल्या अनेक नोंदींमध्ये मराठा समाजाला कुणबी म्हणून ओळख दिल्याचं आढळतं. त्या काळातील वंशावळ, उपनावं, जमिनीची मालकी आणि शेती हा प्रमुख व्यवसाय असल्याचे पुरावे उपलब्ध असल्याचंही बोललं जातं. त्यावर आधारित आरक्षण मिळावं यासाठी गेल्या 4 दशकांहून अधिक काळापासून सतत हालचाली सुरू राहिल्या आणि या हालचालींना, आंदोलनाला शेवटी आता यश आलंय. एकंदरीत तुम्हाला हा संपूर्ण व्हिडिओ कसा वाटला आणि सरकारने मराठ्यांना दिलेल्या ह्या आरक्षणाविषयी तुम्हाला काय वाटतं, तुमची मतं काय आहेत, आम्हाला कमेंट करून नक्की कळवा. आणि मुंबई तकला जर आपण नवीन असाल तर Mumbai Tak चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. हा व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.